ST महामंडळाने केलेल्या बदलीच्या कारवाईचा धसका घेत अमरावती जिल्ह्यातील वरुड आगारातील वाहक वीरेंद्र माणिक यांचा हार्ट अटॅकमुळे गुरुवारी दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. विलिनीकरणाच्या मागणीला घेऊन ST कर्मचारी मागील 40 दिवसापासून संपावर गेले आहेत. यातच शासनाने संपातील सहभागी असणाऱ्या ST कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. यामध्ये वीरेंद्र हिवसे यांची देखील बदली करण्यात आली. ते वरुड आगारात वाहक म्हणून काम करतात. त्यांची वरुड आगारामधून दर्यापूर आगारात बदली करण्यात आली होती. बदलीनंतर आपल्या कुटुंबाचे काय होणार, मुलांचं शिक्षण कसं होणार याची त्यांना चिंता लागली होती. गुरुवारी दुपारच्या सुमारास ते बस स्टँड परिसरातील आंदोलनाच्या पेंडॉलमध्ये आले असताना देखील ते बदली केल्यामुळे चिंतेत होते. दुपारी 3 नंतर ते घरी गेले आणि घरी पोहोचल्यानंतर 3:30च्या दरम्यान त्यांना हार्ट अटॅक आला. याची माहिती त्यांच्या सहकाऱ्यांना मिळताच त्यांनी वीरेंद्र हिवसे यांना तातडीने इरविन हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
आमचे सहकारी वीरेंद्र हिवसे यांची दर्यापूर आगारामध्ये प्रशासनानं बदली केल्यामुळे, वरुड आगारामधून दर्यापूरला बदली केल्यामुळे ते सतत तणावामध्ये होते. आज ते दुखोटे पेंडॉलमध्ये येऊन 12 वाजतापासून तर 3 वाजेपर्यंत पेंडॉलमध्ये बसले होते आणि त्यांच्या गोष्टी ह्याच सुरू होत्या की बाबा माझी बदली झाली, माझं कसं, मुलगा माझा शिक्षण करून राहिला, MBA करून राहिला, पुण्याला आहे, ह्या विवंचनेमध्ये होता. आणि मग घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याला घराजवळच अटॅक येऊन तो पडला, खाली पडला आणि गतप्राण झाला. मग आम्हाला माहिती मिळाल्याबरोबर आम्ही लगेच त्यांना इथे जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये घेऊन आलो. ही घटना घरी गेल्यानंतर 3 ते 3:30च्या दरम्यान घडली, कारण 3 वाजता इथूनच गेले ते.
मागील 40 दिवसापासून ST कर्मचारी संप करीत आहे. संप बंद व्हावा यासाठी ST महामंडळ विविध कारवाया करीत आहे. शासन कर्मचाऱ्यांचे आणखी किती बळी घेणार असा प्रश्न ST कर्मचारी करीत आहे.
आज पुन्हा आमच्या एक बांधव आमच्या दुखवट्याच्या लढाईत शहीद झालेले आहे. शासनाच्या जुलमी कारवायांमुळं आज दुःख होत आहे. आमच्या अमरावती विभागातील वरुड आगार येथे कार्यरत असणारे वीरेंद्र माणिकरावजी हिवसे, वय 56 वर्ष, 36 वर्षांची सेवा यांनी केलेली आहे. वरुड आगारामध्ये कार्यरत होते. शासनाने त्याची बदली दर्यापूर इथे केलेली आणि त्याच मानसिक विवंचनेत ते होते. आज दुपारपर्यंत ते दुखवट्याच्या मंडपामध्ये अमरावती आगारला हजर होते, परंतु त्यानंतर ते मानसिक विवंचनेत असताना ते घरी जात असताना त्यांना घराच्या समोरच चक्कर येऊन ते पडले आणि लगेच त्यांना ताबडतोब अमरावती जिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलं, परंतु तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवली होती. पुन्हा या शासनाच्या अशा जुलमी आणि चाचक कारवाईमुळे आमचा एक बंधू आमच्यामधून निघून गेलेला आहे. आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि शासन आणखी किती लोकांचे बळी पाहणार आहे आमच्या विलिनीकरणाच्या मुद्द्यावर हे शासनालाच माहीत. 12 ते 3 वाजेपर्यंत ते आमच्या दुखवट्याच्या पेंडॉलमध्ये हजर होते आणि त्यानंतर मग ते घरी गेले. त्याच दरम्यान हा सर्व प्रकार घडलेला असा ते लक्षात आलेला आहे.
Vidarbha news bureau, Amravati.